काय सांगितले, आपलं प्रथमेशने सांगितले की पहिली सीट माझी. आता आपण या सरकारचा निषेध म्हणून आपण काय करायचं, जेल भरो करू. गुपचूप घरला निघून जाण्यापेक्षा जेलमध्ये जाऊ ना, जेलमध्ये जाऊन आपण मग जेव्हा सोडेल तेव्हा जाऊ, जेल तरी भरू. कोण कोण आहे तयार सांगा बरं जेल भरायला. एक इकडे इकडे लावा, इकडे घ्या, दोन्ही हात वरी करा. कुणा कुणाला जेलमध्ये जायचंय? भारत माता की वंदे वंदे वंदे. म्हणजे जवळपास जेल भरायला सगळे तयार आहोत, बरोबर आहे. आम्हाला कायमस्वरूपी रोजगार न दिल्याच्या निषेधात आज आपण जेलमध्ये जाऊ.
गोण्या बिण्या दाखल होते.
आपलं ठरलं प्रथमेश, पुन्हा नंतर जी गाड्यात बसताना पळू पळू जातात सीएसटी ला. हा
लाईव्ह उद्या, हे पण लाईव्ह उद्या.
होय, नाहीतर सीएसटी ला जाताल नाही ना.
बसा बसा बसा, खाली बसा,
राज्य शासनाचं
खाली बसा, खाली बसा,
बसा बसा अजून वेळ आहे. राज्य शासनाचा निषेध करण्यासाठी आपणाला आज जेल भरायची आहे.
बसा बसा, खाली बसा.
या गोष्टीवर आपला हा ठराव आपण पास केला, हा ठराव पास आहे, त्यांनी टाळ्या वाजवून हा ठराव पास करा.
दखल पात्र
आणि यानंतर आपण या लढ्यामध्ये महाराष्ट्राचा जो हा लढा आहे 36 जिल्ह्याचा, त्या 36 जिल्ह्याच्या लढ्यासाठी मी लवकरच मुंबईमध्ये एक कार्यालय करतो.
स्थानबद्ध करता बस.
म्हणजे सगळे 36 जिल्ह्याच्या लोकांना भेटण्यासाठीची वेळ. जेल भरून म्हणलो की उठले काय? अरे भैया तिकडले कुठे गेलो? आताच नाही रे बेटा, इकडे बसा.
गाडीत बसू लागले.
36 जिल्ह्यातल्या इच्छुक लढवय्यांनी माझ्याशी संपर्क करायचा आहे, अनुपजीशी संपर्क करायचा आहे, राठोड साहेबांशी संपर्क करायचा आहे, अभिलाल करायचा आहे, प्रकाशदादा साबळे साहेबांशी संपर्क करायचा आहे.
तालुका लेवल
आणखी विभागवार पुढे येऊन काम करण्याची जे प्रशिक्षणार्थी नाहीत पण ह्या युवकांसाठी आम्हाला काहीतरी करायचं आहे, अशा लोकांचं अगोदर संघटन बांधू आणि या संघटन बांधल्यानंतर आपल्या आपल्या भागामध्ये संघटन बांधायला थोडस सोपं जाईल.
वेळ तालुका लेवल.
वेळोवेळी आपण नियोजन करू. सरकारला असं कच्च सोडायचं नाही, सोडणारच नाही. त्याच्यामुळं या लढ्यामध्ये थोडस आपण सगळेजण तन मन धनानं, आतापर्यंत काही तुम्हाला धन मागितलं नाही, पण भविष्य काळामध्ये तुमच्या तुमच्या भागामध्ये थोडस संघटन उभं करायला दानशूर सुद्धा व्यक्ती सोबत घ्या, कारण आम्ही काही सगळं काही तुम्हाला त्या गावात येऊन देणार नाही. त्याच्यामुळं त्या त्या भागामध्ये आपल्याला आर्थिक सुद्धा सहकार्य करणारे लोक आपल्याला सोबत घ्यावे लागतील आणि तन मन धनानं हा लढा आपण मजबूतपणे लढूया. मला 100% खात्री आहे.
सर, माझं असं म्हणणं आहे बघा, जे जे आपले इथले जे आपण निवडून दिलेले आमदार आहे
हो का? बोला.
बघा, मला सरांनी आता बोललं त्यावरून एक सुचलं की आपण ज्या ज्या जिल्ह्यातून आपण ज्यांना मत दिलं, जे आपले आमदार आहे ज्यांच्याकडे आपण शिफारस पत्र निवेदन दिले, त्यांनी आपला मुद्दा मांडला का हो? मुद्दा मांडला का? नाही ना. मग सर आता जे सांगत आहे ते अगदी 100% बरोबर आहे.